हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताचे हृदय म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? Option A Tamil Nadu, B Madhya Pradesh, C Gujarat, D Maharashtra. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. मध्य प्रदेशला भारताचे हृदय म्हणून ओळखले जाते. प्रश्न दुसरा आहे, जगातील सर्वात मोठा साप कोणता आहे? Option A anaconda, B python, C अजगर, डी धामण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ॲनाकोंडा. ॲनाकोंडा हा जगातील सर्वात मोठा साप आहे. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या जीवनसत्वामुळे मुतखडा होतो? Option A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हिटॅमिन सी या जीवनसत्वामुळे मुतखडा होतो. प्रश्न चौथा आहे, कलिंगड कोणता आजार असलेल्या व्यक्तीने खाऊ नये? ऑप्शन ए बद्धकोष्ठता, B cancer, C thyroid, D मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. मधुमेह असणाऱ्या व्यक्तीने कलिंगड खाऊ नये, कारण त्यात रक्ताची पातळी लगेच वाढते. प्रश्न पाचवा आहे, रणजी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A cricket, B kabaddi, C kho kho, D football. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क्रिकेट. क्रिकेट या खेळाशी रणजी ट्रॉफी संबंधित आहे. प्रश्न सहावा आहे, दुधाच्या दातांची संख्या किती असते? ऑप्शन ए पंधरा, बी वीस, सी बत्तीस, डी सदोतीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वीस. दुधाचे दात हे सुरुवातीला वीस असतात. प्रश्न सातवा आहे, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? Option A Sri Lanka, B Nicobar, C Andaman, D Greenland.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ग्रीनलँड. ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. प्रश्न आठवा आहे, मानवाच्या कवटीमध्ये किती हाडे असतात? ऑप्शन ए बावीस, बी सत्तावीस, सी अडोतीस, डी पंचेचाळीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बावीस. बावीस हाडे असतात. प्रश्न नववा आहे, असा कोणता प्राणी आहे जो पाण्यात राहतो पण पाणी पित नाही? ऑप्शन ए बेडूक, बी खेकडा, सी डॉल्फिन, डी कासव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बेडूक. प्रश्न दहावा आहे, भारतात सर्वात मोठे पेट्रोलियम उत्पादक राज्य कोणते? Option A Madhya Pradesh, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. सा राजस्थान येथे सर्वात मोठे पेट्रोलियम उत्पादक राज्य म्हणून ओळखलं जातं. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमची किती उत्तर बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.